नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये दसऱ्यानंतर सोयाबीनचे बाजारभाव बदलणार, काय होणार सोयाबीनचे बाजारभाव, अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे बाजार किती वाढणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तर महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, पनवेल असेल, त्याचबरोबर महत्त्वाचे मार्केट असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजे असेल, वाशिम असेल, नांदूर असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. या अतिवृष्टीचा एवढा जबरदस्त फटका बसलेला आहे की शेतकऱ्यांची सर्व हातातोंडाशी आलेले सोयाबीनचा घास हिरावून घेतलेला आहे. आता अशातच येथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार याकडे उरलेल्या शेतकऱ्यांचं लक्ष राहिलेले आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जर क्षेत्रफळानुसार जर हिशोब केला 50 ते 60% क्षेत्रफळ सोयाबीनचं दुष्काळ, ओला दुष्काळाच्या अंतर्गत नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जो काय कोरडा दुष्काळ पडत होता, आता गणित वेगळं झालेलं आहे. आता ओला दुष्काळ सरकारला जाहीर करण्याची वेळ आलेली आहे आणि अनुदान अजूनही ठरत नसल्याने शेतकरी वर्ग नाराज झालेला आहे. अशातच उरलेल्या सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आता याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. सध्या बाजारभावाचं जर गणित बघितलं तर सोयाबीन बाजारभाव थोडासा आपल्याला वाढल्याचं दिसत आहे. 50-55 रुपयापर्यंत काही मार्केटमध्ये बाजारभाव गेला आहे. लातूर असेल, वाशिम असेल, कारंजा असेल, अमरावती असेल, निलंगा असेल, या ठिकाणी बाजारभाव थोडासा अप झाल्याचं बघत आपल्याला पाहता येते. परंतु जे नुकसान झालं आहे या नुकसानीच्या आपण जर भरपाई बघितली तर सरकारकडून अजूनही कोणतंही पॅकेज जाहीर झालेलं नाही. नुकसान होऊन आता 7 ते 8 दिवस झाले, अजूनही काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी निघत आहे. आपण जर बघत असाल शेजारच्या फुटेजमध्ये तर अशा प्रमाणात मोठं नुकसान झालेलं आहे. आता याच्यातून शेतकरी सावरणार कसा याकडे सरकारने योग्य वेळेस लक्ष दिलं पाहिजे. कारण का शेतकऱ्यांना योग्य जर आपण मदत केली नाही तर शेतकरी वर्गाकडे मोठ्या प्रमाणात कर्जबाजारीपणा वाढणार आहे. कारण का आपण जर बघितलं सोयाबीन लागवड असेल, सोयाबीनची फवारणी असेल, नांगरणी असेल, काढण्यास सोयाबीन आलेली होती, परंतु पावसामुळे सर्व खेळ फसलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 17 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे जिल्हे नांदेड असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, धाराशिव असेल, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता इथून पुढे जो उरलेला सोयाबीन आहे हा 60 रुपयाचा बाजारभाव जर मिळाला तर राहिलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा सोयाबीन परवडणार आहे. कारण का त्या शेतकऱ्यांना सुद्धा फटका बसलेला आहे. परंतु यातून ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन वाचलेली आहे त्यांना बाजारभाव सरकारने जर व्यवस्थित दिला तर आता बाजारभावातील जे काही फरक आहे तो मिटणार आहे. जर सरासरी बाजारभाव 50 ते 60 रुपयापर्यंत गेला तरच सोयाबीन पीक यापुढे परवडणार आहे, नाहीतर राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना सुद्धा सोयाबीन ही घाट्यामध्ये विकावी लागणार आहे. परंतु आता मार्केटच्या तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की सोयाबीन आता जर 50% नुकसान झाले आहे आणि 10% पेरा कमी आहे याचा जर हिशोब घेतला क्षेत्रफळानुसार तर मागणी पुरवठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आपल्याला जाणवू शकते. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी 10% लागवड कमी होती, त्यातल्या त्यात 50% क्षेत्रफळाचं नुकसान सरसगट महाराष्ट्रात झालेलं आहे. अशातच आता नोव्हेंबर, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यामध्ये सोयाबीन 50 ते 60 रुपयाचा टप्पा सुद्धा ओलांडतील अशी शक्यता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरमध्ये जे काही MP आहे, त्याचबरोबर मोठे मोठे जे राज्य आहे इथे सुद्धा सोयाबीन होत असते, तिथे सुद्धा यावर्षी सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे लवकरच 5000 ते 6000चा टप्पा सोयाबीन महाराष्ट्रामध्ये पार करणार आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा सोयाबीनची कमतरता जाणवत आहे. जर महाराष्ट्रातच जर सोयाबीन एवढी कमी असेल तर बाहेरच्या राज्यांमध्ये सुद्धा यावर्षी सोयाबीनला फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, कारण अवकाळी पावसामुळे अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, पूरग्रस्त परिस्थिती झालेली आहे. अशातच आता सोयाबीनचे शेतकरी जे काही हवालदिल झालेले आहे यांना उरलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा 6000चा बाजारभाव मिळणार का हे आपल्याला येत्या काही दिवसामध्ये पाहायला मिळत. परंतु दसऱ्यानंतरचं गणित असं आहे की दसऱ्यानंतर साधारणपणे दिवाळीपर्यंत सोयाबीन आपल्याला तेजीत राहणार आहे, कारण अजूनही काही क्षेत्रफळ हा ओलिताखाली आहे, इथे सोयाबीन काढणे सुद्धा आपल्याला जमणार नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे 10% पेरा घसरला आहे, 50% नुकसान झाले आहे. अशातच राहिलेल्या 40% सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन मार्केट रेट, कांदा मार्केट रेट, तूर market rate, tomato market rate सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर कमेंट करून कळवा आणि आपल्या बाजारपेठेमध्ये सध्याचा दर काय आहे हे सांगायला विसरू नका आणि आपल्या ठिकाणी हेक्टरी किती अनुदान आपल्याला अपेक्षित आहे हे सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांचं कितपर्यंत नुकसान झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.